तू माटी का लाल है, कोई कंकड़ या धूल नहीं. तू समय बदल के रख देगा, इतिहास लिखेगा भूल नहीं.
तू भोर का पहला तारा है, परिवर्तन का एक नारा है. ये अंधकार कुछ पल का है, फिर सब कुछ तुम्हारा है.
कविताई खत्म हुई राजे, अंत में जीत आपकी हुई. जनमानस के भूप रहोगे, चरम चमकती धूप रहोगे. प्रसन्न रहे माता जगदम्बा और छत्रपती और सचर संभा.
मित्रांनो, मागच्या भागात आपण धर्मवीर गडाची माहिती घेतली. क्रूर कर्म्या औरंगजेबाने छत्रपती संभाजी महाराजांचे अतोनात हाल केले होते. ती जागा तसेच ज्या स्तंभाला छत्रपती संभाजी महाराजांना बांधून ठेवण्यात आले होते त्या स्तंभाचे आणि शंभूराजांच्या पराक्रमाचा साक्षीदार असलेल्या ह्या धर्मवीर गडाचे दर्शन घेतले. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या आयुष्यातल्या शेवटच्या 40 दिवसातील जवळपास 30 दिवस राजे धर्मवीर गडावरच होते आणि उरलेल्या दिवसात छत्रपती संभाजी महाराजांना तुळापूरमध्ये आणलं गेलं. मराठ्यांचा राजा आणि या मावळ मातीचा पुत्र धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांनी ह्याच भूमीत आपला देह सोडला. चला आता नमस्कार नको, थेट व्हिडिओ सुरू करूया आणि तुळापूरच्या मातीतला रणसंग्राम पाहूया. धर्मवीर गडावर छत्रपती संभाजी महाराजांचे डोळे काढले, कानात शिसं ओतलं, जीभ काढली, डोक्याचे केस उपटले, पकडीने हातापायाची नखे उपसली, अंगावरची कातडी सोडली, मीठ मिरचीचं पाणी अंगावर ओतलं गेलं. अशा अनेक गोष्टींचा छळ सुरू असतानाच औरंगजेबाने आपली छावणी तुळापूरला हलवली. छत्रपती संभाजी महाराज आणि कवी कलशांना घेऊन 5 लाखाच्या फौजेसह औरंगजेब तुळापूरच्या त्रिवेणी संगमावर पोहोचला. 11 मार्च 1689 हा दिवस होता फाल्गुन अमावस्येचा. छत्रपती संभाजी महाराजांच्या या 40 दिवसाचा अनन्वित छळाचा शेवट जवळ आला होता. औरंगजेब पूर्णपणे वैतागला होता. त्याचं एकही स्वप्न पूर्ण होत नव्हतं. या छळाचं सत्र सुरूच होता, पण अजूनही छत्रपती संभाजी महाराजांच्या पाठीचा कणा ताठच होता. अजूनही हा मराठ्यांचा योद्धा त्याच तोऱ्यात औरंगजेबासमोर उभा होता. बंदिस्त असलेल्या छत्रपती संभाजी महाराजांचं काय करायचं हा प्रश्न औरंगजेबाला खात होता आणि त्यातच त्याने आदेश दिला.
बादशहाच्या सैनिकांनी फरफटत कवी कलशांना नदीकाठावर आणलं. इथे आणण्यापूर्वीच कवी कलशांनी देह सोडला होता असंही काही नोंदीमध्ये आपल्याला पाहायला मिळतं. नदीकाठावर आणल्यावर कवी कलशांचे हात, पाय असे एक एक अवयव ह्या सैतानांनी वेगवेगळे केले आणि हे रक्तमांस नदीकाठावर भिरकवण्यात आले. जवळपास 15 मैलावर पसरलेल्या औरंगजेबाच्या छावणीमध्ये सन्नाटा पसरला होता. कवी कलशांना हाल हाल करून मारल्याची बातमी आसपासच्या प्रदेशात अगदी वाऱ्याच्या वेगाने पसरली होती. ऐकणाऱ्यांचा थरकाप उडत होता. कवी कलशांना तुकडे तुकडे करून मारल्यानंतर आता छत्रपती संभाजी महाराजांचं काय होणार अशी चर्चा सर्व छावणीमध्ये सुरू होती. छत्रपती शिवाजी महाराजांच्या छाव्याची अवस्था बघून रयत भयभीत झाली होती. बादशाही तळावर असलेल्या फाशी तख्ताकडे शंभूराजे आणि कवी कलशांना न्यायची अवकात नाही असं बादशहाचं म्हणणं होतं आणि त्याचाच परिणाम म्हणून कलशांचे तुकडे त्रिवेणी संगमावर पडले होते. त्याच संध्याकाळी छावणीतून बातमी बाहेर आली. छत्रपती संभाजी महाराजांच्या शिक्षेचा प्रसंग दस्तूर खुद्द आलमगीर बादशहाला पाहायचा आहे. त्यासाठी बादशाह खुद्द नदीकडे निघालाय. औरंगजेब नदीच्या तीरावर पोहोचला. अंगावरील त्वचा खरडलेल्या शंभूराजांच्या लाल भडक अंगाला हवा बोचत होती. साखळदंडाने बांधलेले शंभूराजे त्रिवेणी संगमाच्या काठावर उभे होते. त्यांच्या डोळ्यातून रक्त वाहत होते आणि तरी त्यांचा राबलेला देह एका श्रीमंत योग्याच्या दिमाखात उभा होता. औरंगेने केलेल्या जीवघेण्या अत्याचारानंतरही त्यांची मान आणि पाठीचा कणा ताठच होता. छावणीत भयान शांतता पसरली होती. सूर्य अस्ताला गेला होता. अंधार आपलं साम्राज्य पसरवण्याच्या तयारीत असताना शंभूराजांच्या चेहऱ्यावरचे छद्मी हास्य औरंगजेबाने पाहिलं. ते बघून बादशाच्याही काळजाचा थरकाप उडाला. अशातच पुढील सैनिक बाजूला झाले. बादशाने 5 हैवानांना इशारा केला. त्यांनी धारदार तलवारी आणि कुऱ्हाडीने मानेवर घाव घातले आणि एक दोन घावातच शिर धडावेगळं केलं. तुळापूरची मातीसुद्धा ते दृश्य पाहून शहारली. छावणी ते दृश्य पाहून गार झाली. औरंग्याच्या समोर त्या हैवानांनी राजांचं छाटलेलं शिर आणलं. इतकं होऊनही त्या औरंग्याचं वैर संपलं नव्हतं. त्यांनी सांगितलं, ह्या कापराचे शिर भाल्याच्या टोकावर अडकवा आणि हे मुंडकं दक्षिणेतल्या गावागावात नाचवा, दहशत बसवा. हा औरंगजेब जोवर जिवंत आहे तोवर या दख्खनच्या मातीमध्ये दुसरा संभा पैदा होता कामा नये. औरंग्याने पुन्हा एकदा त्या सैतानांना इशारा केला आणि शंभूराजांच्याही शरीराचे तुकडे तुकडे करून नदीच्या काठावर भिरकावण्यात आले. छत्रपती संभाजी महाराजांचं रक्त नदीच्या पवित्र त्रिवेणी संगमामध्ये मिसळत होतं. ह्याच प्रसंगावर समकालीन ईश्वरदास नागर म्हणतो, संभाजीच्या शरीराचे तुकडे तुकडे करण्यात आले. त्याचे डोके औरंगाबादहून बुऱ्हाणपूरपर्यंत मिरवण्यात आले. यानंतर ते दिल्लीला नेऊन शहराच्या द्वारावर लटकविण्यात आले. छत्रपती संभाजी महाराजांना दिलेली शिक्षा प्रत्यक्षात पाहणारा औरंगजेबाचा चरित्रकार खाफीखान म्हणतो, संभाजी व कवी कलश यांच्या तमाम शरीरात पेंढा भरण्यात आला. दख्खनमधील प्रसिद्ध अशा सर्व शहरातून व गावातून ती प्रेते नगारे, कर्णे आणि शिंगे इत्यादी वाद्यांच्या गजरात मिरवण्यात आली.
छत्रपती संभाजी महाराजांच्या हत्येनंतर त्यांच्या तुकड्यांना कोणी हात लावला तर त्याचाही अशीच अवस्था केली जाईल असं औरंगजेबाने सांगितलं. ह्याच परिसरात औरंगजेबाची फौज पसरली होती, पण अशा परिस्थितीतही तिथल्या स्थानिक जनाईबाई तसेच शिवले देशमुख कुटुंबाने ते तुकडे एकत्र केले. ते तुकडे शिवून आपल्या राजाचे तुळापूर जवळ असलेल्या वडू येथे अंत्यसंस्कार केले. अंत्यसंस्कारासाठी काही महार बांधवांनी जागा दिल्याची माहिती आपल्याला मिळते. परंतु ही बातमी औरंगजेबाला समजल्यावर त्याने ह्या सर्वांची हत्या केली. आज छत्रपती संभाजी महाराजांच्या वडू येथील समाधी शेजारी या कुटुंबाची देखील समाधी आपल्याला पाहायला मिळते. औरंगजेबाचं मराठ्यांवर राज्य करण्याचं स्वप्न कधीच पूर्ण झालं नाही, पण त्याने मराठा साम्राज्याला भळभळणारी तीव्र जखम दिली. अवघ्या 31व्या वयात छत्रपती संभाजी महाराजांची हत्या केली. औरंगजेबाला वाटलं होतं संभाजी महाराजांना संपवल्यावर मराठा साम्राज्यावर राज्य करण्यापासून आपल्याला कोणीच रोखू शकणार नाही, पण पराक्रमी मराठ्यांनी त्याचं स्वप्न स्वप्नच ठेवलं. शंभूराजांच्या हत्येने पेटलेले मराठे लढले, झुंजले आणि ह्याच महाराष्ट्राच्या मातीत औरंगजेबाचं थडगं खणलं जात नाही तोपर्यंत टिचून उभे राहिले. कारण ह्या मराठ्यांना ताकद होती, प्रेरणा होती ती महाबली शहाजी महाराजांची, राजमाता जिजाऊ साहेबांची, युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांची आणि मृत्यूलाही धडकी भरवणाऱ्या छाव्याची, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांची.